नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं odhnatyanchi आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण आहो आदिमाया आदिशक्ती आई सप्तशृंगी मातेचा सप्तशृंगी गडावर. आपण आलो नाशिकमध्ये आणि वणीच्या सप्तशृंगी गडावर आज आपण चाललो दर्शनासाठी. ज्यांनी कालचा ब्लॉग नसेल पाहिला त्यांनी आवर्जून पहा. आपण सप्तशृंगी गडावरचा सर्व परिसर दाखवला आणि आज आपण फक्त ज- बघणार आहोत आई साहेबांचं दर्शन. तर आपण आज जाणार आहोत रोपवेने. तर रोपवेचा मार्ग कसा आहे आणि तिकडचं फेर वगैरे कसे आहे तेही पाहणार आहोत. खूप एक्सायटेड आहे आणि आई आदिमाया आदिशक्तीच्या दर्शनासाठी. आणि आज अमिताचा वाढदिवस पण होता, तर त्यासाठी आपण काल आलो होतो आणि आप- शुभ दिवस व्हावा म्हणून आई साहेबांचं दर्शन घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आई साहेबांचं दर्शन घेऊया आणि याचा ब्लॉगला सुरुवात करूया. आपण या ठिकाणी रूम्स घेतले होते, आता निघू इकडनं. सो चला आई जगदंबेच्या दर्शनाला जाऊया. सो चाललोय आता. ओटीचे सामान वगैरे घेतलं आईला आणि आता आई साहेबांची ओटी भरण्यासाठी आम्ही आता चालले आईच्या गडावर आणि आपण सोबत सोबत ब्लॉगही बनवतोय. आलोय पुन्हा मार्केटमध्ये. हो, या ठिकाणी संपूर्ण मार्केट भरलेलं आहे. दोन्ही साईडला आपण पाहू शकता भरपूर सामान वगैरे, पूजेचे सामान आहे, साहित्य आहे. सो दोन्ही बाजूला दुकान आहेत पूजेच्या सामानांचे. या ठिकाणी आपण पहिल्या पायरीचं दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर रोपवेने जाणार आहोत इथे.
I'm changing.
तो आलो आता आपण महिषासुराचं दर्शन घ्यायला. पहिल्या पायरी आहे या ठिकाणी आणि पहिल्या पायरीनंतर इथे महिषासुराचं शिर इथे ठेवलेलं आहे. महिषासुराने सांगितलेलं आहे, माझ्या वधानंतर तुला माझ्या नावाने ओळखू दे, म्हणून महिषासूर मर्दिनी आदिमाया आदिशक्तीचा नावाने ओळखलं जातं. तो महिषासुराचं शिर या ठिकाणी आहे. आपण दर्शन घेऊया महिषासुराच्या शिराचं. आणि आता या ठिकाणी नारळ फोडून घ्यायचं. संपूर्ण नारळ गडावर जर व्हायचं असेल तरच घेऊन जायचं, नाहीतर या ठिकाणी असे नारळ फोडण्यासाठी व्यवस्था केलेली मशीन लावलेली आहे. या ठिकाणी नारळ फोडून घेतले आणि पुढे आई साहेबांचा सप्तशृंगी गड आहे. आता श्री गणेशाचं दर्शन घेऊया आणि नंतर आपण रोपवेने जाणार आहोत. या ठिकाणी आपण नारळ फोडून घेतलंय आणि पहिल्या पायरीचं दर्शन घेतलंय. आता या ठिकाणी श्री गणेशाचं दर्शन घेऊया आणि परत आपण या ठिकाणी रोपवेने जायचं आहे. तर दर्शन घेऊन पुन्हा रोपवेने रोपवेकडे जाऊया. आता आपण जातोय श्री गणेशाच्या दर्शनासाठी.
सप्तशृंगी आईच्या पायरीवरचं श्री गणेशाचं दर्शन घेऊया. असं पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आता निघालोय रोपवेच्या मार्गाने. नवसाचे बोकडं वगैरे घेऊन जातात. सो आता या ठिकाणी रोपवेच्या मार्गाने चाललोय. त्यासोबत या ठिकाणी हॉटेल्स आहेत वेगवेगळे, चहा नाश्ता. मित्रांनो, आपल्याला आई साहेबांचा डोंगर दाखवतो. सो बऱ्याच दिवसाची इच्छा आज पूर्ण होते आणि आईचं दर्शन होणार आहे आज. तर खूप एक्सायटेड आहे, मनाला खूप आतुरता लागली होती. आणि पाठी सप्तशृंगीगड. सो आता आई साहेबांच्या दर्शनासाठी आपण रोपवेने जाणार आहोत मित्रांनो. आणि रोपवेचा मार्ग कसा आहे तो चला पाहूया. रोडला लागूनच या ठिकाणी रोपवेसाठी एंट्रन्स आहे. फोटो काढू बघा, इथं आजी बसल्यात. <laughs> आता चाललो होतो आपण रोपवेच्या मार्गाने आणि या ठिकाणी रोपवेचा बुकिंग ऑफिस आहे. तिकीट फेअर्स वगैरे काय असतील तेही आपण सांगूया. माझ्या मते एकशे दहा रुपये रिटर्न आहे या ठिकाणी. ही सर्व बिल्डिंग आहे रोपवेच्या एंट्रन्सची. तर सकाळी असता लवकरच तयार वगैरे करून कालचा प्रवासाची जी काय शिनबाग होता सर्व घालवला आणि असं मस्त दर्शन घेऊया.
इथे ना फ्रेंड्स, आता म्हणजे तिकीट काढण्यासाठी इथे आपल्याला आधार कार्ड लागतं.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी रोपवेचं तिकीट काढलेलं आहे आणि या तिकीटमध्ये आपल्याला हे या तिकीट आहे ते आपल्याला एकशे दहा रुपये रिटर्न आणि वृद्ध लोकांसाठी पंच पंचावन्न रुपये आहे. या ठिकाणी आपल्याला वृद्ध लोकांना आणि लहान मुलांना आधार कार्ड अनिवार्य आहे दाखवणं. तर आज आपण एकशे दहा रुपये रिटर्नचं तिकीट काढलेलं आहे. तर हे दोन आपले तिकीट आलेत आणि आपण चला रोपवेचा मार्गही पाहूया. ही रोपवेची सर्वात सर्व बिल्डिंग आहे. या ठिकाणी रोपवेचा मार्गाचा मार्गाने आणि या ठिकाणी सप्तशृंगीगड बरेच लोक. चला रोपवेचा मार्ग पाहूया.
I'm changing who I am.
या ठिकाणी आलोच आपण रोपवेच्या इथे. तर सबवेमध्ये इथे या ठिकाणी मार्केट प्लेस केलेलं आहे. इथे आपल्याला बरीचशी दुकानं दिसतील जी आपल्याला प्रसादाची, देवीच्या मूर्त्यांची आणि इतर साहित्यांची दुकानं असतील. या ठिकाणी आपण प्रसाद, पूजेचं साहित्य, ओटीचं सामान आणि चहा नाश्त्यासाठी इथे हॉल केलेला आहे. सो या ठिकाणी तो हे अंडरग्राऊंड असं या ठिकाणी एक मॉल मॉल टाईप बनवलं आहे.
कुठून जायचं आपल्याला?
इथे सर्व प्रसादाचं साहित्य वगैरे मिळतं. जबरदस्त केलं आहे एकदम भव्य.
हम्म.
देवीसाठी ओट्या, साडी, ओटी, खण, नारळ.
या साईडने वाटतं.
सो आता चालू आहे ते ऑफिस आहे सप्तशृंगी देवी ट्रस्ट प्रसाद आणि देणगी कार्यालयाचं. इथे आपण प्रवेश करतोय. मित्रांनो, खूप जास्त एक्सायटेड आहे. बऱ्याच वर्षांनंतर आईसाहेबांचं दर्शन होणार आहे. सो रक्षा म्हणून या ठिकाणी नाव दिलेलं आहे, आईसाहेबांची रक्षा. आणि इकडे एंट्रन्स आहे. लहान मुलांसाठी या ठिकाणी खेळण्याची व्यवस्था केलेली आहे, बसण्यासाठी अरेंजमेंट आहे. आता एंट्री करतोय आपण. सिक्युरिटी आपण एंट्री केलेली आहे रोपवेच्या मार्गाने आणि इथे लाईन लागलेली आहे रोपवेच्या एंट्रन्ससाठी. तो इकडनं आपल्याला स्टँड दिलेला आहे, या ठिकाणी आपण शूज आणि चप्पल वगैरे ठेवू शकतो. आणि इकडने आतमध्ये एंट्रन्स आहे. सिक्युरिटी चेक झाल्यानंतर आपण चाललोय रोपवेसाठी लाईन लावायला. सो अशी काही लिफ्ट वगैरे आहे पुन्हा जी मेंटेनन्स डिपार्टमेंटला जाते आणि ही रोपवेची गाडी आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storm.
So असं काही रोपवेने या ठिकाणी माणसं येतात रिटर्न. आहे का आजी सोयीस्कर? हा, चांगलं आहे, छान. सो लहानांना आणि वयोवृद्ध लोकांना या ठिकाणी सोयीस्कर असं रोपवे या ठिकाणी सप्तशृंगी निवासी निवेश ट्रस्टने इथे निर्माण केलेलं आहे, उभारलेलं आहे. ते पायऱ्यांनी आपल्याला जाऊ नाही शकत, तर या ठिकाणी आपल्याला रोपवेची सुविधा आहे. सो फायनली आपण आता रोपवेमध्ये बसलोय आणि जगदंबेच्या दर्शनासाठी खूप सोयीस्कर मार्ग सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टने ह्या उभारलेला रोपवे. तर चला इथे जगदंबेचे नाव घेऊन प्रवास सुरू करूया. सो असं काही वरपर्यंत थेटपणे आपण बसण्याची व्यवस्था आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
स्वतः पोहोचलोय आपण आईच्या दर्शनाच्या रांगेमध्ये आणि पावलं पावलांनी रांग पुढे सरकत चाललेली आहे आणि तशीच आतुरताही वाढलेली आहे आईला पाहण्यासाठी. हे खूप सुंदर केलेलं आहे. या ठिकाणी दिव्यांगांसाठी व्हीलचेअर मार्ग, डायरेक्ट लिफ्टने व्ही I P दर्शनद्वारे दिव्यांगांना डायरेक्ट आईच्या गाभाऱ्यामध्ये आणि दर्शनासाठी घेऊन जाण्यात येते.
सो फायनली आता प्रतीक्षा संपली आहे आणि आईचा दर्शन होणार आहे. या ठिकाणी आईचं होमकुंड आहे आणि आपल्याला आईचं दर्शन झालं असेल मित्रांनो. आदिमाया आदिशक्तीचं दर्शन झालं मित्रांनो आणि आपण पण दर्शन घेतलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आदिमाया आदिशक्तीच्या दर्शनाला लवकर या. तर मित्रांनो खूप आनंद झाला, मन उत्सव वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आदिमाया आदिशक्तीचं दर्शन झालं आणि आपल्यालाही दर्शन झालं असेल तर नक्की मित्रांनो आपले कमेंट करून आपली प्रतिक्रिया कळवा. फायनली आदिमाया आदिशक्तीला भेटलो आणि खूप छान वाटलं मनाला. खूप दिवसाची इच्छा होती आमच्या दोघांची आईचं दर्शन घेण्यासाठी, ती आज पूर्ण झालेली मित्रांनो. तर चला आता रोपवेने पुन्हा आपण खाली उतरूया.
And almost instantaneously.
मित्रांनो, पुन्हा आलोय रोपवेमध्ये आणि रोपवे आपल्याला पुन्हा खाली घेऊन जाईल. बस दोन ते तीन मिनिटाचं अंतर असतं रोपवेचं आणि त्यानंतर पुन्हा आपण सहज गडावर जाणं आणि येणं होतं. रोपवे स्टार्ट झाले.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
मिनिटं आणि आपण पोहोचलो गडाच्या पायथ्याशी.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through Through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
हो, पाहिलं मित्रांनो आपण रोपवे ही एक नवीन टेक्निक पद्धत जी सप्तशृंगी गडावर भाविकांना, जे वृद्ध आहे, लहान आहे किंवा ज्यांचा मार्ग सोपा हो आणि लवकरात लवकर वेळ कमी कमी वेळामध्ये आपल्याला सप्तशृंगी गडावर घेऊन जाते, अशी सप्तशृंगी गडावरची रोपवे. हो, आता दर्शन वगैरे झालंय आणि इकडनं रोपवे मधून बाहेर पडतो आता आपण. बरेच दुकाने इथे पेढ्यांचे वगैरे, खेळण्यांचे आणि वेगवेगळ्या अशा मूर्त्यांचे, भेटवस्तूंचे आला तर आपल्याला तेही पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण सप्तशृंगी गड पाहिला, आई साहेबांचं दर्शन घेतलं आणि रोपवेच्या मार्गाने आता जस्ट खाली आलोय. खाली आल्यानंतर इथे रोपवेचं ऑफिस आहे. अपंगांसाठी, वयोवृद्धांसाठी, लहान मुलांसाठी या ठिकाणी ज्यांना चालता येत नाही अपंग लोकांना, वृद्ध लोकांना, त्यासाठी इथे व्हीलचेअरची सुविधा केलेली आहे. व्हीलचेअरचे चार्जेस शंभर रुपये आहे आणि जे व्हीलचेअर घेऊन जातील त्यांचे शंभर रुपये, असे दोनशे रुपये तिकीट लागेल. जे अपंग असतील आणि ज्यांना वाटतं की आपण गड चढू शकत नाही, आई साहेबांचं दर्शन नाही घेऊ शकत नाही कारण गड खूप उंच आहे, त्यांनाही आता सहज सोपं होणार आहे आणि सर्वांनाच आता आई साहेबांचं इथं दर्शन घडणार आहे. रोपवेचं आता रोपवेने आपण खाली आलो आणि या ठिकाणी लहान मुलांसाठी स्पेशली ॲक्टिव्हिटीज एरिया इथे बनवलेला आहे. लहान मुलांसाठी असं काही ॲक्टिव्हिटी एरिया इथे बनवला आहे. काही खेळणी या ठिकाणी मांडलेले आहेत की त्यांनाही त्यांचंही मनोरंजन व्हावं. तर इथे असं काही झोके, लहान मिनी ट्रेन. हॅलो मित्रांनो, आपण काल सप्तशृंगी गड, नाशिकच्या वणी गावातील सप्तशृंगी गडावर आलो होतो. आदिमाया आदिशक्ता शक्तीचा आदिमाया आदिशक्तीचा आज दर्शन घेतलं. कालच्या ब्लॉगमध्ये आपण संपूर्ण सप्तशृंगी गडाचा परिसर पाहिला. ज्यांनी कालचा ब्लॉग पाहिला नसेल त्यांनी आवर्जून जाऊन कालचा ब्लॉग नक्की पहा. आणि आजच्याही ब्लॉगला आपण भरघोस प्रतिक्रिया देऊन आणि आपलं प्रेम व्यक्त करा. आदिमाया आदिशक्तीचं दर्शन झालं असेल आणि आजचा ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटेल पुन्हा आपली एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. टिल then, आई जगदंबेचा उदो उदो.